रस्ता सोडला की गेला, हुकला. दिशा बदलली की हुकलं. म्हणून दिशा बदलू नका, रस्ता बदलू नका. जो परमार्ग धरलेला आहे तो परमार्ग, तो रस्ता श्रेष्ठ रस्ता, उच्च रस्ता, ऊर्ध्व गतीचा रस्ता, तो आत्मसात करा, तो आपला करून घ्या. तो रस्ता तुमचा आहे, है की नाही? आमच्या बाबांना सांगितलं महत्व, संताचं महत्व किती श्रेष्ठ आहे. आमच्या शास्त्रीनं सांगितलं, संत प्रसादे प्रसाद बांधी जात आहे, प्रसादाने प्रसाद बांधला. नागदेवाचारी प्रसादवत झाली, ध्यानात ठेवा. अनेक झाला म्हणजे प्रसादवत झाले, अप्रोक्षाला पात्र झाले. सदैव अप्रोक्ष द्यायचं. तुम्हाला माहिती आहे का, श्रीकृष्ण भगवंतांनी मुचकुंदाला मोक्ष दिला, सदैव मोक्ष दिला, सदैव अप्रोक्ष ज्ञान, सदैव सगळे चारी ज्ञान निर्वाळून घेतले आणि मोक्ष पदाला नेलं. पण आमच्या आचार्याला सुद्धा अप्रोक्षाला पात्र झाले, परंतु अप्रोक्ष ज्ञान दिलं नाही. का दिलं नाही? श्रीकृष्ण भगवंतांनी मुचकुंदाला मोक्ष दिला, सदैव दिला, तसं आमचे आचार्य सुद्धा सदैव मोक्षाला जाण्यासाठी योग्य झाले, सदैव याच जन्मामध्ये अप्रोक्ष ज्ञान. परंतु आमच्या आचार्यांना भगवंतांनी दिलं नाही ज्ञान, अप्रोक्ष ज्ञान दिलं नाही. का दिलं नाही? भगवंताला नागदेवाचार्यांना कैवल्य पद द्यायचे, कैवल्य पद द्यायचे. आणि मग आज मी त्याला जर ज्ञान देऊ तर काय होईल? गाढव भुंकत चोरी गेला, आमच्या भाष्यकारानं सांगितलं. पायी सांखळे पडली. कैवल्य पदाचं सुख द्यायचे तर सद्ब्रह्म प्राप्ती होईल ना. आणि एकदा सद्ब्रह्म झाली, सद्ब्रह्म प्राप्ती झाली की ते संपलं, कैवल्य पदाचं सुख हुकलं. तुम्ही म्हणाल मग सद्ब्रह्म प्राप्ती काय, कैवल्य पद काय, फरक आहे. कसा फरक आहे? माय एकच आहे हो. एक लेकरू पाठीला झोपलं आणि एक लेकरू पोटाला झोपलं, काय फरक आहे? एक लेकरू, माय एकच आहे, आई एकच आहे, माता एकच आहे, पोटाला झोपलं, काय फरक आहे? जमीन आसमानचा फरक आहे मंडळी, है का नाही? पुढच्या लेकराला आंबाळणं, ओंबाळणं, चंबाळणं, कुरवाळणं, तोंडावर त्याच्या जवळ जवळ धरणं, पोटशी धरणं, किती किती प्रेम आहे बरं, किती प्रेम आहे, किती आपुलकी आहे माईची लेकराची. पाठीच्याला काय हो सांगा बरं, पाठीच्याला काय? झोप ना बापू पाठीशी, झोप ना बापू पाठीशी, त्याला काय?
परंतु इतकं अंतर आहे. आलं का लक्षात? म्हणून आपल्याला कैवल्याचं सुख पाहिजे असेल तर नागदेवाचार्यासारखी भक्ती करावी, श्रद्धा ठेवावी. मग आता आमच्या शास्त्रीय सांगितलं प्रसाद, मग किती किती त्याला द्यायचंय, त्याच्याकडे किती सामर्थ्य आलेलं आहे. आमच्या आचार्याकडं इंद्र किती आलंय, इंद्राधिका इतकं सामर्थ्य. इतकंच नाही तर आमच्या देवाला, आमच्या सदभक्ताला पलीकडं, सगळ्या देवतेच्या सामर्थ्याच्याही पलीकडे न्यायचंय, म्हणजे सगळेच आहे. आलं लक्षात? 81 कोटी 1.25 लक्ष 10 देवतेपेक्षा आमच्या जीवाला, आमच्या भक्ताला, देवाला श्रेष्ठ करायचे, उच्च करायचंय आणि आपलं पद द्यायचं आहे. हा परमार्ग श्रेष्ठ आहे. आमच्या जनार्दन ठाकूरांनी सांगितलं आहे की नाही, किती जवळचा आहे आणि किती श्रेष्ठ आहे, किती श्रीमंत आहे. आणि सगळ्या 81 कोटी 1.25 लक्ष 10 देवतेपेक्षा श्रेष्ठ करायचे, उच्च न्यायचे, कैवल्य पद द्यायचे, म्हणजे किती श्रीमंत झाला. जगाच्या पाठी दुसरा पंथ कोणताच नाही. श्रीमंत पंथ, श्रीमंत माणसाचा, श्रीमंत परमेश्वराचा श्रीमंत पंथ, आणि त्या पंथाचे तुम्ही अनुयायी आहात. ही गर्वाची गोष्ट. आमच्या बाबांनी बी खंत व्यक्त केली, आमच्या अशोकदादाने खंत व्यक्त केली. काय खंत व्यक्त केली? सगळं झालं, दान देतात, सगळं देतात, पण कार्यक्रमाला वेळ झाला की माणसाची तोंड इतकुली होत झालं की आता तोंड लहान लहान व्हायला लागली, मला दिसायला लागली. सकाळी 12 वाजले ना, 12ची वेळ झाली. अरे पण दत्त महाराज 12लाच जेवले ना, पांचाळीश्वरला दत्त महाराज केव्हा 12 वाजत असतील आता. आणि देवाला जेवू बी घातलं, देवाचं झालं आता आपल्याला बसायचं जेवायला, मग तोंड का लहान करता तुम्ही? हा, तुम्ही तोंड लहान का करता? करू नका ना. 10 मिनिटं लेट आलो. तुम्हाला माहित आहे पहिलं विधवा बाया काय करायच्या? कृच्छ चांद्रायन. कृच्छ चांद्रायन म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? आपल्या लीळा चरित्र शब्द आला, कमी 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 होत नाही की नाही? तसं त्या बाईनं काय करायचंय, रोजचे 2 2 2 2 2 2 घास कमी करायची जेवायची, त्याला म्हणायचं कृच्छ चांद्रायण. आणखी काय करायचं, जसं जसं चंद्राची कला वाढवली की नाही तसं तसं तिनं आहार वाढवायचा, त्याला म्हणायचं कृच्छ चांद्रायण. आलं का लक्षात? आलं का लक्षात? मग आता आमच्या देवानं सांगितलं, बाई तुम्ही नित्य उपवासी घे, म्हणजे पर्याप्त आहार. मग आपले तोंड लहान लहान व्हायले, आता वेळ झाला, 10 मिनिटं लेट झालं. परंतु आमच्या अमृतदादाने सांगितलं की बाबा तुम्हाला तुमचाही टाइम घ्यायचा आहे आणि बाबाचाही थोडासा टाइम घ्यायचा आहे, बाबाच्या वतीने मला बोलायचं. मग दोन वक्त्याचं जरा असं मला 10 मिनिटं आयाव घ्यावं लागतील की नाही? का नाही?
मग आता मग तोंड लहान करू नका ना, तोंड लहान करू नका. तर अशा प्रकारे आपल्याला देवाच्या जवळ जायचे. आलं का लक्षात? नांदेड हे पवित्र ठिकाण आहे मंडळी, आपल्या संप्रदायाचं आहेच आहे, परंतु नांदेड किती ठिकाण पवित्र आहे. ही माखन आमच्या देवाच्या सानिध्यांना चरण स्पर्शानं पवित्र झालेलं आहे. नांदेड म्हणजे भरताचा आजू, त्रेतायुगातला रामचंद्र, त्याचा भाऊ कोण? भरत, अयोध्येचा. आणि त्याच्या भावाचं म्हणजे भरताचं हे त्याला नाव काय? नंदीग्राम. आता आपल्याला नंदीग्राम कुठे म्हटले जात नाही, पण नंदीग्राम सोसायटी आहे, नंदीग्राम एक्सप्रेस आहे, है की नाही? पण नंदीग्राम म्हणजे तेव्हाच राहिले, समाप्त झाले. तिसरी गोष्ट, माळटेकडीवरून शिखर इथून तिथून शिकार केली, है की नाही? म्हणजे या ठिकाणाला, या नांदेडला किती महत्व आहे. पण आख्यायिका वा पण असं आमच्या गुरु परंपरेनं म्हणा किंवा माझ्या ऐकण्यात आलं म्हणा, नांदेड हे वसुदेवाचं ठिकाण आहे. नांदेड हे वसुदेवाचं ठिकाण, वसुदेवाचं गाव. श्रीकृष्ण महाराजाचं. श्रीकृष्ण महाराज म्हणजे कोण? तुमचे पहिले पंचकृष्णापैकी कृष्ण, आलं का लक्षात? आणि वसुदेव दिसायला सुंदर. मग कुजबुज कुजबुज सुरू झाली गावामध्ये. अशी चरित्रामध्ये एक आख्यायिका आली की ज्ञानांकुश, त्याच लीळेचा याचा काही संबंध नाही, कारण संबंध असतं तर स्वामीनं सांगितलं असतं, परंतु ते सुंदर असल्यामुळे नाहीत असं. मग कुजबूज सुरू झाली, मग ते सभा भरली. आता वसुदेवाला हद्दपार करायचं किंवा कडेलोट करायचं ठरवलं. मग कोणीतरी वसुदेवाला सांगितलं असं असं तुला करणार आहेत अमक्या अमक्या ठिकाणी. मग कोणते दोस्त मित्र जवळचे राहतातच. मग आता राजा बोलेल तर झाले, राजा म्हणून ते आता बाप असो कोणी असो ते होणार म्हणजे होणारच. मग या ढवळा, पिवळा, पांढरा, काळा, जांभळा वगैरे वगैरे पांढरा असे नंदी केले. त्या वेशीतून गायी जाणाऱ्या त्या नंदीकडे पाहिले की तसे ते वासर होऊ लागले. इथून वसुदेव आपोआप म्हणजे स्वतःच हद्दपार झाला. कुठे? गोकुळात गेला नंदाकडे. नंद त्याचा मित्र, आणि मी दिला, सान्निध्य दिलं, ठेवून घेतलं आणि तिथंच मग ते रहिवासी झाले. आलं का लक्षात? अशी एक आख्यायिका ऐकण्यात बरं, कोणी म्हणे बा कुठे पुरावा तर सांगा, तर काही माहित नाही. आलं का लक्षात? पण असं चार दोन लोकांच्या तोंडून असं ऐकलं गेलेलं आहे. तर मग अशी कथा आहे नऊ नंदीचा नांदेड.
हे काही माहित नाही. तर अशा प्रकारे म्हणजे ऐकिवात खरी जर असेल कथा तर श्रीकृष्ण महाराज म्हणजे आपल्या नांदेडचे. इतकंच नाही तर या मार्गाशी आधी कोण? दत्तात्रय महाराज. या मार्गाशी दत्तात्रय प्रभू अधिकार. परधर्म मार्गाला, परमार्गाला, ईश्वर धर्माला दत्ता मूळ आहे. अलग लक्षात. आणि दत्तात्रय महाराज बद्रिकाश्रमी जन्मले आणि तुमच्या नांदेडला आले माहूरला. तुम्ही किती भाग्यवान आहात. चक्रधर स्वामी गुजरात महाराष्ट्रात आले, महाराष्ट्रातून आमच्या नांदेड जिल्ह्यात आले, 12 वर्ष राहिले. किती तुम्ही भाग्यवान आहात. आलं का लक्षात? तर अशा प्रकारे तुम्ही भाग्यवान आहात, देवाच्या जवळ जाणारे माणसं आहात, त्याचे अधिकारी आहात. एक जर असं सांगावं, आमच्या रमेश शास्त्रीने सांगितलं, आमच्या बाबाने सांगितलं, खोडायचं म्हणून नाही, संस्कार चांगले आहेत, संस्कारावर नाही असं नाही, आहे की नाही? पहिल्या प्रथम आई त्या पाळण्यामध्ये चांदवा बांधते, त्याच्यावर चिमण्या टाकते आणि ती चिमण्याच त्याच्या लेकराच्या लक्षात येतात, आहे की नाही? चिमणी काय चिव चिव करते, तेच म्हणजे संस्काराचे बाब आहे. संस्कार तर टाकावेच निश्चित, परंतु ध्यानात ठेवा, संस्कार टाका, किती संस्कार टाका, परंतु किती संस्कार टाकले तरी एखाद्यावर काहीच उपयोग होत नाही. तुम्हाला माहिती आहे का, ऊसाच्या पोटी काऊस, हा हळदीच्या पोटी डेंग जन्मतात, डेंग हळदीच्या पोटी, आणि खाची टाळकी ज्वारी, ज्वारीच्या पोटी काजळी जन्मते. आलं का लक्षात? किती संस्कार करा, त्यानं ते पूर्वीचा घेऊन आलाय. ध्यानात महत्वाचं काय सांगायचंय, त्यानं पूर्वीचा घेऊन आलेला आहे संस्कार. माणूस जन्मताना घेऊन जाताना काय घेऊन जातो? संस्कार. काय घेऊन जातो? आणि ते बाबांनी सांगितलं संपत्ती जाते, परंतु अंतःकरणातली जी सामुग्री साठवलेली आहे ती इथं ठेवून जाता येत नाही, दिल्या जात नाही, ती सोबत घेऊन जावी लागते. आलं का लक्षात? मग आला, परंतु तुम्ही पुढं काय व्हायचंय आपल्याला ते घेऊन जा सोबत, ती शिदोरी सोबत घेऊन जा. आलं का? आमच्या देवाना येही काही पूर्वी संता मंताची सेवा केली, मंताची सेवा केली. पूर्वी जर संता मंताची सेवा केली असती तर आज ईश्वराची सेवा करण्याचा योग आला असता. म्हणून अवसा कोडेलं करपलेलं थपथप थापलेलं बाईसा करत होत्या. तसा अवसाला जमला का? नाही जमला. मग नागदेवाला दुःख झालं, नागदेव तिच्यावर रागावतात. मग त्या स्वामी म्हणतात, अरे हेही काही पूर्वी संता मंताची सेवा केली नाही केली ना, ते जर संस्कार घेऊन आले असते तर हिने सुद्धा बाई सारखा चांगला स्वयंपाक केला असता, आहे की नाही? म्हणून हे संस्कार घेऊन आली नाही. तसे तुम्ही लेकरा बाळावर संस्कार लावा, तुम्ही पुढे तरी काम करल. आज तत्वज्ञान ऐकलं तर पुढे ते संस्कार उमटतील. पुढे सांगितल्याबरोबर आमच्या आचार्य बाबांनी सांगितल्याबरोबर एखादं सुद्धा तुमच्या लक्षात येईल हे पूर्वीचे संस्कार. आज ऐकलं ना, प्रयास कष्ट करण्याची गरज नाही, ते तुमच्या कामी येईल. म्हणून संस्कार तर लावाच लेकरा बाळावर, पण भगवंताच्या आनंदाला पात्र होता. वेळ झाला आणि वेळ खूप काम आहे, मला पण काम आहे, तरी मी 10 मिनिटं आगाव घेतली नाही असं नाही. आम्ही इकडे आलो, बाई सरली गावातली एक सद्भक्त मंडळी इथली एक बाई सरली, फोन आला 1:30 वाजता रात्री. आणि मग ते मोतीला जायचं आहे, आमची विजयगावची मंडळी निरोप घेऊन आली, है की नाही? आणि एवढंच करा आता वाढायची पंगत मात्र सद्भक्त मंडळी अनेक गावची आहे, एक दोन पंक्ती वाढा चांगल्या बायाला आणि पुरुषांना, बाहेरच्या सर्व मंडळींना अगोदर जेवू घाला आणि मग गावातली मंडळी पुन्हा जेवायला बसा. म्हणजे आधी पाहुण्याला जेवू घालूया प्रसन्नतेनं, साधू मंडळीला जेवू घालूया. वेळ झालेला आहे, मार्गशीर्ष महिना आहे. आमच्या नवोदित महंतांनी मार्गशीर्ष महिना निवडला. मासानाम मार्गशीर्ष, 12 महिन्यातला हा महत्वपूर्ण महिना आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आमच्या चिरायू अवतार असणारा दत्त महाराज यांचा जन्म झालेला आहे. म्हणून या महिन्याला खूप आपल्या पंथामध्ये खूप महत्व आहे. नवे नवे महत्व आहे म्हणण्यापेक्षा आपल्याला सदा स्मरण करण्याला सदा सदा सर्वदा सारखेच दिवस असतात. शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्य समय प्रिय, शुभ आणि अशुभ नाही, स्मरण करावं. आमच्या अशोकानं सांगितलं स्मरण करून देवाची जवळीक साधा, है की नाही? म्हणून स्मरण करा आणि देव आत्मसात करा, देव निश्चित तुम्हाला सुखाला प्राप्त करून घेणार आहे. म्हणून लांबलेल्या शब्दाला या ठिकाणी विराम देतो. आणि आमची बिजेगाववासियांची आणि बिजेगाववासियांच्या बरोबर आमच्या काही सद्भक्त मंडळीची आज अन्नदानाची सेवा आहे, योग आहे, त्यांचं योगदान आहे आणि ती तुम्ही गोड करून घ्यावं. त्यांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो सर्वांना, साधू संतांना, आचार्य मंडळीला आणि सद्भक्त मंडळीला, वासनिक मंडळीला, गाववासी मंडळीला विनंती करतो की आमची सेवा ही गोड करून घ्यावी. या कार्यक्रमात डॉक्टर साहेबांचं सुद्धा योगदान भरपूर असतं. याही कार्यक्रमाला आहे डॉक्टर साहेब, आमचे बेलकर डॉक्टर साहेब कालच नागपूरला महावाक्यात पंगत करून आले, मोठा कार्यक्रम करून आले, 2 लाख रुपये खर्च करून तिथून आले. याही कार्यक्रमाला त्यांनी योगदान दिलेलं आहे. म्हणून सर्वांची सेवा परमेश्वरांना स्वीकारांत घेऊ ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. लांबलेल्या शब्दाला या ठिकाणी विराम देतो. सर्व श्री चक्रधर स्वामी की जय.
धन्यवाद. दंडवत प्रणाम बाबा. अध्यक्ष विचार या ठिकाणी बसा थोडा वेळ जरा. या ठिकाणी एक छोटासा सत्कार समारंभ संपन्न होणार आहे. महत्वपूर्ण योगदान म्हणून या कार्यक्रमाला परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय बिजेगाव निवासी बाबाजी बाबांचं योगदान, महत्वपूर्ण योगदान या कार्यक्रमाला अन्नदानाच्या रूपाने लाभलेलं आहे, म्हणून बाबांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. तदनंतर श्रीमान सद्भक्त परमार्ग सेवक सुधाकर साहेब यांचंही महत्वपूर्ण योगदान या कार्यक्रमाला लाभलं आहे, त्यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. त्यानंतर परमार्ग सेवक श्रीमान सद्भक्त डॉक्टर बेलकर साहेब बळेगाव यांचंही महत्वपूर्ण योगदान या ठिकाणी लाभलेलं आहे. त्यांच्याकडून 51,000 रुपये व वस्त्रदान देत आहेत. डॉक्टर मुकुंदराव पाटील बेलकर हे बळेगाव यांच्याकडून ही रक्कम आणि वस्त्रदान या कार्यक्रमासाठी आलेलं आहे. त्यांचाही या ठिकाणी स्वागत, या ठिकाणी सत्कार होत आहे.
टाळ्या वाजवून स्वागत करा आपण. या बेलकर साहेब, सुधाकर साहेब, आमच्या नांदेड जिल्ह्यातील खरोखर दानशूर व्यक्तिमत्व. कार्यक्रम म्हटला की त्या कार्यक्रमामध्ये सिंहाचा वाटा डॉक्टर साहेबांचा असतोच. याही कार्यक्रमामध्ये त्यांनी खऱ्या अर्थानं सिंहाचा वाटा उचललेला आहे. रोख रक्कम 51,000 रुपये व साधू संतांना वस्त्रदान अशा श्री माननीय डॉक्टर मुकुंदरावजी बेलकर साहेब बळेगाव साहेबांसाठी एकदा टाळ्या वाजवा आपण सर्वांनी. आमचे सुधाकर साहेब सुद्धा खऱ्या अर्थानं दानशूर व्यक्तिमत्व आहे, त्यांच्यासाठी एकदा आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. त्याचबरोबर ही आजची अन्नदानाची सेवा सभेचे अध्यक्ष बिजेगाव निवासी बाबांनी या सर्व बिजेगावकर भक्त मंडळी परिसरातील भक्त मंडळीकडून करून घेतलेली आहे. ती सेवा सुद्धा आपण सर्वांनी स्वीकार करायची, त्यासाठी एकदा आपण टाळ्या वाजवायच्या आहेत. सर्वप्रथम संत मंडळीची पंगत होणार आहे. सर्व संत महंत तपस्विनी माता भगिनी आपण या पंक्तीला बसून घ्या. यानंतर मग वासनिक मंडळीची पंगत होईल, याही सूचनेची नोंद घ्यावी.
दंडवत प्रणाम. या ठिकाणी मी आपले आभार व्यक्त करतो. सर्व आचार्य मंडळी आपला वेळेतला वेळ काढून या ठिकाणी या.